नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बिना चैनीची बिना फॉर्मची पिशवी कशी शिवायची. तर बघा, मी इथे कापड घेतलेला आहे. तर याची लांबी आहे 22 इंच आणि रुंदी घेतलेली आहे मी 15 इंच. ठीक आहे, 22 बाय 15 इंचाचा हा एक आयताकृती कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे दुसरं कापड मी कट करून घेतलेलं आहे. तर याची पण लांबी रुंदी मी तुम्हाला सांगत आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे मी 6 इंच आणि लांबी आपली याची जेवढी 15 इंच आहे तेवढीच घेतलेली आहे. ठीक आहे, तर हे दोन पीस मी सेम एकाच मापाचे कट केलेले, ते आपल्याला ह्या अशा दोनही साईडने दोन स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आपण हा 22 बाय 15 इंचाचा जो आयताकृती कपडा घेतला होता त्यालाच मी हा कपडा स्टिच करून घेत आहे, जो की आपण 6 इंच रुंदीचा घेतलेला आहे. उलटा सुईचा अगोदर चेक करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण हा कपडा स्टिच करून घेत आहोत अर्धा इंचाची मार्जिन सोडून, आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण नक्की बघा मैत्रिणींनो, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्ही पण अशा पद्धतीची handbag, parse, पिशवी शिवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. ठीक आहे, तर दुसऱ्या साईडने पण मी अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे हा कपडा आणि यावरती पण आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आणि एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण कट करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, हे कडेकडेचे 6 इंच रुंदीचे दोन्ही पार्ट आपण स्टिच करून घेतलेले आहे. आता हे पूर्ण आडवं अंतर किती आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर हे भरत आहे आपलं 32 इंच. ठीक आहे, ही पूर्ण लांबी आहे 32 इंच आणि रुंदी आहे आपली 15 इंच. ठीक आहे, तर 32 बाय 15 इंचाचा आपला आयताकृती कपडा झाला आहे. त्यानंतर मी इथे गोणी घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी तुमच्याकडे जे अवेलेबल असेल, समजा कॅनव्हास वगैरे वापरायचा असेल तुम्हाला तर तुम्ही तो पण वापरू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ही गोणी पण याला स्टिच करून घ्यायची आहे. तर चारही बाजूने आपण ही गोणी स्टिच करून घेत आहोत आणि मध्ये मध्ये पण त्यावरती आडव्या उभ्या टिपा मारून ही पूर्ण आपण ह्याच्यासोबत स्टिच करून घेऊया. तर चला, मी अगोदर ही गोणी थोडीशी एक्स्ट्रा साईजमध्ये कट करत आहे आणि नंतर ते स्टिचिंग झाल्याच्या नंतर आपण कटिंग करून घेऊया जी एक्स्ट्रा वाटत असेल ती. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही गोणी स्टिच करून घेतली आहे. यावरती आपण अशा आडव्या उभ्या टिपा मारून हे पूर्ण गोणी आणि मेन फॅब्रिक आपण स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला अशा प्रकारे मध्यभागी फोल्ड करून घ्यायचं आहे. बरोबर व्यवस्थित अगोदर चेक करून घ्यायचं आहे तुम्ही दोन्ही बाजू आपल्या बरोबर आहेत की नाही. ठीक आहे, तर बघा फोल्ड बाजू इकडच्या साईडने आहे आणि ओपन भाग या साईडने आहे. तर आपल्याला इथे 2 बाय 2 इंचाचा बॉक्स कट करून घ्यायचा आहे.
तर बघा मैत्रिणींनो, जिकडनं आपण फोल्ड केलेला आहे तिथे आपण 2 बाय 2 इंचाचा असा चौकोन आखून घेतलेला आहे आणि त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत. आणि तोच कपडा आपण दुसऱ्या बाजूने पण ठेवून अशा पद्धतीने मार्किंग करून घेत आहोत आणि तो पण आपण कटिंग करून घेतलेला आहे 2 बाय 2 इंचाचा. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने दिसत आहे ते कटिंग केल्याच्या नंतर. आता यानंतर आपण बेल्टसाठी इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे, त्याची रुंदी आहे 4 इंच आणि मी तुम्हाला मोजून पण दाखवते, रुंदी 4 इंच आहे आणि लांबी 22 इंच आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आणि त्याला दोनही साईडने आपण टिपा पण मारून घेतलेला आहे. तर याचं पूर्ण लांबी किती आहे ते मी पुन्हा एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर ही घेतलेली आहे आपण 22 इंच आणि रुंदी आहे त्याची 1 इंच, एकपेक्षा कमी असली तरी पण चालेल. ठीक आहे, आता यानंतर हा जो आपण तयार केलेला पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि कडेपासून 5 इंचावरती आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी कडेपासून 5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. दोन्ही साईडनी कडेपासून 5 इंचावरती मार्क केलेला आहे आणि त्यानंतर हा बेल्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर मी त्या अगोदर टाचणी पण लावून घेते, म्हणजे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. तर बघा दोन्ही पण भागाला मी अशा पद्धतीने टाचणी लावून घेतलेली आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण कडेपासून 5 इंचावरती बेल्ट लावण्यासाठी मार्किंग करून घेत आहोत आणि त्याला पण आपण सेम जसं मगाशी टाचणी लावून घेतली त्याच पद्धतीने इकडच्या साईडने पण आपण या बेल्टला टाचणी लावून घेत आहोत आणि यावरतीच आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण या बेल्टवरती स्टिच करून घेत आहोत. बघा एकही रुपया खर्च न करता आपण खूप सुंदर अशी handbag parse तयार केलेली आहे आणि इथे आपला झिपचा पण खर्च वाचलेला आहे. फॉर्म, बुकरम, अस्तर सर्व काही आपलं घरचंच कापडामध्ये आपण ही तयार केलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने दोनही बेल्ट स्टिच झालेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, अस्तरसाठी मी ह्याच मापाचा कपडा कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो राईट भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे अस्तर आपल्याला वरच्या साईडने ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हा बेल्ट पण आपल्याला मध्ये लोटून द्यायचा आहे आणि यावरती आपल्याला हे अस्तर अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे. फक्त दोन्ही बेल्टच्या साईडनेच आपल्याला अस्तर स्टिच करून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. हा पण बेल्टची बाजू आहे आणि फक्त आपण बेल्टच्या साईडने दोन्ही बाजूने अस्तर स्टिच करणार आहोत आणि ह्या ज्या दोन बाजू आहेत त्या आपण ओपनच ठेवणार आहोत. ठीक आहे, तर चला आता आपण या दोन्ही बाजूने स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अगोदर मी टाचणी लावून घेतलेली आहे. जिकडच्या साईडने आपला बेल्ट आहे त्या साईडने अस्तरला स्टिच करायचं आहे त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपण बरोबर त्यावरतीच स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, आणि टाचणी पण मी काढून घेतली. दुसऱ्या साईडने पण सेम आपण त्याच पद्धतीने स्टिचिंग करून घेत आहोत आणि एक्स्ट्राचं जे अस्तर आहे ते पण आपण कटिंग करून घेऊया. दोन्ही पण साईडने जेवढं एक्स्ट्रा दिसत आहे तेवढं अस्तर मी कट करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हा जो ओपन भाग ठेवलेला होता त्यामधून आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत, म्हणजे अस्तर आतल्या साईडने जाणार आहे आणि हे जे बेल्ट आहे ते आपले बाहेर काढून घ्यायचे आहे आणि यावरती आपल्याला पुन्हा अशी टॉप स्टिच पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मध्ये लोटून द्यायचं आहे ते अस्तर आणि त्यावरती आपण दाबटीप देऊन घेऊया. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण आपण दाबटीप देऊन घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण यावरती दाबटीप देऊन घेत आहोत आणि ह्या पूर्ण अस्तरला पण नंतर आपण स्टिच करून घेणार आहोत कडेकडेच्या बाजूने आणि जे काही एक्स्ट्रा असेल ते आपण कटिंग करून घ्यायचं आहे. तर चला मी हे पूर्ण अस्तर स्टिच करून घेते आणि हे पूर्ण स्टिच करून झाल्याच्या नंतर पुढे तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे पूर्ण अस्तर जोडून घेतलेलं आहे या पूर्ण आपल्या मेन फॅब्रिकला, म्हणजे स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपण अशा पद्धतीने हे बेल्टमध्ये लोटून देत आहोत आणि बाहेर ठेवले तरी चालेल, काहीच अडचण नाही. आणि या अशा पद्धतीने आपल्याला ह्या बाजूला स्टिच करून घ्यायचं आहे दोनही कडेकडेच्या. ठीक आहे, दोन्ही कडेच्या बाजूने आपण हा स्टिच करून घेत आहोत हा भाग. ठीक आहे, तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला handbag कशी शिवायची, parse कशी शिवायची आणि तेही फक्त आपण घरच्याच साहित्यामध्ये, म्हणजे कुठलंच कापड आपण विकत आणलेलं नाही आहे. तुम्ही साडीचं, ब्लाऊज पीसचं कुठलाही कपडा घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने कडेकडेने आपण स्टिच करून घेतलेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या डबल डबल टिपा पण मारून घेतलेला आहे दोन्ही कडेला. आता हा जो ओपन भाग आहे तो पण आपल्याला अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचे आहे. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, तर मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर बघा मैत्रिणींनो, मी या कापडावरती डबल डबल स्टिच पण करून घेतलेली आहे. आता यानंतर आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून, शहरातून बघता ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला पण कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. ठीक आहे, आणि खूप सुंदर अशी आपली ही handbag parse बनवून तयार झालेली आहे. तुम्ही या साईडचा भाग पण बघू शकता. त्याचबरोबर हा बघा, हा आहे आपला बॉटम आणि बॉटमला पण बघा किती छान असा लुक आलेला आहे. आणि त्याचबरोबर ही आहे आपली तर फ्रंट साईड बॅक साईड असं काहीच नाही मैत्रिणींनो, तुम्ही दोन्ही साईडनी यूज करू शकता, म्हणजे दोन्ही पण बाजूने आपले सारखेच कपडा आलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली handbag parse बनवून तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर याचे बेल्ट पण बघू शकता तुम्ही किती छान आहे. आपण कुठे आपण झिपचा पण वापर केलेला नाही आहे, आतला स्पेस पण खूप मोठा आहे आणि खूप सारं सामान तुमचं यामध्ये बसणार आहे. पाण्याची बॉटल वगैरे, कपडे कुठे म्हणजे तुम्हाला गावाला वगैरे जरी जायचं असलं एखाद्या दिवसासाठी पण तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. आणि रानातल्या ताई तुम्ही याच्यामध्ये टिफिन पण घेऊन जाऊ शकता, म्हणजे रानामध्ये ज्या कामाला जात असतील त्या ताईंसाठी सांगते. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने साडीवर, ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता. shopping bag, handbag, tote bag बनवून आपली तयार झालेली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही हातावरती पण अशी घेऊ शकता, शोल्डरला पण टांगू शकता आणि खूप मोठ्या अशा स्पेसमध्ये आपली handbag parse बनवून तयार झालेली आहे. आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता.
तर कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल आपल्या varshafashion या चॅनलवर तर. Bye bye.